काय बाई, ही पावा तेव्हा गाऊनवरच असते. हिला काही साड्या वगैरे आहेत का नाही?
इकडे या ग, इकडे या. अहो, गाऊन घातलेल्या बाईला कमी नका समजू ताई, गाऊन घातलेल्या बाईला कमी नका समजू ताई. आणि गाऊन घातलंय म्हणून तर काम पटपट होतात बाई. आणि अख्ख्या महाराष्ट्रात कुठेही फिरा, कुठेही फिरा, पुणे, नाशिक, मुंबई, सातारा, वाई, पण सगळ्यात जास्त मिळणार गाऊनवाल्याच बाई. म्हणूनच म्हणते गाऊन सारखा कम्फर्ट झोन कुठेही नाही. कळलं का बाई?
तुला माहित आहे का, मी सायन्स मध्ये टॉपर होते.
मी मॅथ्स मध्ये टॉपर होते.
हा, मग तुला एक प्रश्न विचारू का?
कुठला पण विचार.
मला सांग, मी दुकानातनं सात अंडी एकोणपन्नास रुपयाला घेऊन आले, तर त्यातलं एक अंड कसं पडलं?
हम्म एवढं सोपं माहित नाही वे तुला. तू पिशवीच फाटकी नेली असशील.
असं कसं पडल? हिने पिशवीच फाटकी नेली असेल.
जान तमन्ना किधर जा रही हो.
अगं तू कोण आहेस?
My name is Tamanna.
मैं गाली नहीं दे सकता. गाली नहीं देना. फैमिली फैमिली देख.
अहो, तुम्हाला माहितीये का, आज घरी पंडितजी आलते. ते म्हणलेत की नवरा बायको मध्ये चांगलं प्रेम असलं ना की घरात लक्ष्मी येते.
आणि शेजारणीवर झालं तर?
मग घरी अँब्युलन्स येते आणि तुम्हाला घेऊन जाते. अहो
बोल लाकूड तोड्या, यातली कुठली कुऱ्हाड तुझी आहे? सोन्याची, पितळेची की लोखंडाची?
लोखंडाची.
वा, तुझा प्रामाणिकपणा मला आवडला. ही घे.
एकच? तीन नाही का?
आता लग्नात एक फाजील पद्धत आली ती मंगलाष्टकाच्या टायमाला नवरा नवरी मधून येणार. गेट केलंय आता. तो नवरदेव भाड्या भाड्याच्या गाडीत आला, पस्तीस रुपयाचा चष्मा घेतो लिंबा खालचा, तो हायवेला मिळतो ना, तो आता नव्या नवला झालाय, नाही तर पस्तीसलाच होता पाहिजे. त्याच्या मागे ते खांब्यासाठी लटकेल दोन चार पोरं, त्या नवरी मागं दोन चार याडपाट पोरी. आता एक नवीन भांग आणला, एक बाजू बांधायची, ही मोकळी ठेवायची, चला हवा येऊ द्या. हो कलवरी ना असं केलं, नवरदेव घोड्यावरून पडलं खाली, पाहता काय माय. आणि त्याच्या पुढे तो बँडवाला,
बाहेर फुल बरसा मीनो
महबूब.
लॉन्स मध्ये एकदम शांतता, जसं प्रेत पेटवायचं आता. आणि तो महबूब चालवतो कसा माहिती का?
ओ सासूबाई, बस झाला आता. वैताग वैताग आला या घरात, राहू सुद्धा वाटणार, नको नको झालंय मला. काय या घरात कामवाली म्हणून आणलाय का तुम्ही? आणि हे एक बाबा दिवसभर मोबाईल बघत बसतय. ओ
टोमणे मारणे ही जरी सासूची कला असली ना, तरी मारलेला टोमणा समजून न समजल्यासारखं वागणं ही सुनेची कला असते.
सास जब अपनी बहू की बुराई अपने बेटे से करती है, तब सास उसमें से वो बातें कभी नहीं बताती जिसमें वो खुद गलत होती है, क्योंकि ससुराल में ताली तो सिर्फ एक हाथ से बजती है और वो ताली सिर्फ बहू बजाती है. क्यों बहनों, सही कहा ना? तो शेयर कीजिए ये वीडियो अपनी सास और अपने पूरे ससुराल वालों को, ताकि ये बात उनको भी समझ में आनी चाहिए. बात कड़वी है मगर सच है.
आता लग्नात एक फाजील पद्धत आली ती मंगलाष्टकाच्या टायमाला नवरा नवरी मधून येणार. गेट केलंय आता. तू नवरदेव भाड्या भाड्याच्या गाडीत आला, पस्तीस रुपयाचा चष्मा घेतो लिंबा खालचा, तो हायवेला मिळतो ना, तो आता नव्याण्णवला झालाय, नाही तर पस्तीसलाच होता पहिला. त्याच्या मागे ते खांब्यासाठी लटकेल दोन चार पोरं, त्या नवरी मागं दोन चार याडपाट पोरी. आता एक नवीन भांग आणला, एक बाजू बांधायची, ही मोकळी ठेवायची, चला हवा येऊ द्या. हो कलवरीनं असं केलं, नवरदेव घोड्यावरून पडलं खाली, पाहता काय माहित. आणि त्याच्या पुढे तो बँडवाला,
बाहेर फुल बरसा मीरो महबूब आया, मेरा महबूब आया.
लॉन्स मध्ये एकदम शांतता, जसं प्रेत पेटवायचं आता. आणि तो महबूब चालवतो कसा माहिती का? मला एकाने विचारलं का हो एवढे जर पंढरपूर वैकुंठ आहे, पंढरपूर वैकुंठ आहेच नाही. मग एकानं मला विचारलं का हो पंढरपूर जर वैकुंठ आहे तर पंढरपूरच्या पांडुरंगाच्या मूर्तीच्या मागं रुक्मिणी का? अक्कल बंद झाली आपली. कारण जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा सृष्टीच नव्हती तेव्हा पंढरपूर होते. मग मी त्याला सांगितलं बावळाटा, आजही पांडुरंग जर मोटरसायकलवर चालला, रुक्मिणी मागच आहे. उलटी आमची रुक्मिणी पंढरपूरची अंतर सोडू नये. ही रुक्मिणी पांडुरंगाची मांडीवर हात होती, मधून मुंडकं बाहेर काढती, पांडुरंगाला सांगती राईट लेफ्ट स्पीड ब्रेकर पलटी.
सरकली मोटरसायकल, सरकली वाटरी पांडुरंगाची. मला एकाने विचारलं, का हो एवढे जर पंढरपूर वैकुंठ आहे, पंढरपूर वैकुंठ आहेच नाही. मग एकानं मला विचारलं, का हो पंढरपूर जर वैकुंठ आहे तर पंढरपूरच्या पांडुरंगाच्या मूर्तीच्या मागं रुक्मिणी का?
कितीही छान आणि चविष्ट जेवण बनवा, पण प्रत्येकाच्या घरात अशी एक तरी व्यक्ती असते की त्या जेवणाला नावं ठेवल्याशिवाय त्याला जेवणच पचत नाही. कितीही छान.
सुनबाई आई मध्ये आणि सासू मध्ये काय फरक असतो?
अहो सासूबाई, आई मरू देत नाही, सासूबाई जगू देत नाही.
आपल्या लहानपणी टीव्हीवर कार्यक्रम असायचे, शक्तिमान, विक्रम वेताळ, चंद्रकांता. आणि आताच्या मुलांच्या वेळेस भाभीजी घर पर है, जीजाजी छत पर है.
सहा हजार रुपयाचं रोप घेतलं कांद्याचं, तीन हजाराच्या बाया घेतल्या रोजानं. बायाने रोप उपटून वाफ्यावर ठेवलं आणि ह्या नालायकाला मोटर चालू करायला लावलं. मोटर होती नदीला, ती खोक्याजवळ गेलं आणि फोन आला, तसंच वाफ्यात आलं. ते पाणी कुठे बाया तर बसेल. परत गेलं तर लाईट गेली, भरून दिली ना बायाचे पैसे त्याला. पागल झाली माणसं. सहा हजार रुपयाचं रोप घेतलं कांद्याचं, तीन हजाराच्या बाया घेतल्या रोजानं. बायाने रोप उपटून वाफ्यावर ठेवलं आणि ह्या नालायकाला मोटर चालू करायला लावलं. मोटर होती नदीला, ती खोक्याजवळ गेलं आणि फोन आला, तसंच वाफ्यात आलं. पूर्वी एखाद्या म्हाताऱ्या माणसासमोर एखाद्यानं देवळा पुढं कुठं तंबाखू काढली आणि पुढून माणूस मोठाली माणसं आली तर माणसं तंबाखू टाकून देत होती, मर्यादा होती हो. आता एवढ्या अवलाद येत आमच्या पुढे येत्यात. राती कुठं होते? राती नदीला होतो, आता वड्याला चाललो, तुला कायच करायचं. पूर्वी एखाद्या म्हाताऱ्या
घरी चपाती वाढायला एक मिनिट जरी उशीर झाला ना तर अख्खं घर डोक्यावर घेतो नवरा, आणि हॉटेलमध्ये अर्धा अर्धा तास ताटकळत बसतो, ते पण पैसे देऊन. असंच पाहिजे यांना.
ओ सासूबाई, बस झाला आता, वैताग वैताग आला या घरात राहू सुद्धा वाटणार, नको नको झालंय मला. काय या घरात कामवाली म्हणून आणलाय का तुम्ही? आणि हे एक बाबा दिवसभर मोबाईल बघत बसतय. ओ सा
नवरा घरात नसला तर जीवाला नुसती हुरहुर आणि एकदा का घरात आला तर किरकिरी, भांडणं, नुसतं जाळण धूर.
मला एकाने विचारलं, का हो एवढे जर पंढरपूर वैकुंठ आहे, पंढरपूर वैकुंठ आहेच नाही. मग एकानं मला विचारलं, का हो पंढरपूर जर वैकुंठ आहे तर पंढरपूरच्या पांडुरंगाच्या मूर्तीच्या मागं रुक्मिणी का? अक्कल बंद झाली आपली. कारण जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा सृष्टीच नव्हती तेव्हा पंढरपूर होते. मग मी त्याला सांगितलं बावळाटा, आजही पांडुरंग जर मोटरसायकलवर चालला, रुक्मिणी मागच आहे.
उलटी आमची रुक्मिणी पंढरपूरची अंतर सोडू नये. ही रुक्मिणी पांडुरंगाची मांडीवर हात होती, मधून मुंडकं बाहेर काढती, पांडुरंगाला सांगती राईट लेफ्ट स्पीड ब्रेकर पलटी. सरकली मोटरसायकल, सरकली वाटरी पांडुरंगाची. मला एकाने विचारलं का हो एवढे जर पंढरपूर वैकुंठ आहे, पंढरपूर वैकुंठ आहेच नाही. मग एकानं मला विचारलं का हो पंढरपूर जर वैकुंठ आहे तर पंढरपूरच्या पांडुरंगाच्या मूर्तीच्या मागं रुक्मिणी का?